फेजिवडे ग्रामस्थांचे टाळेठोक आंदोलन व उपोषण मागे. बांधकाम विभागाकडून वीस ऑगस्टपर्यंत काम पूर्ण करण्याचं आश्वासन. निपाणी देवगड राज्यमार्गाच्या कामात राधानगरी तालुक्यातील फेजिवडे गावची पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन बाधित झाली आहे. त्यामुळे गावाला पाणी टंचाई भासत आहे. त्या कारणास्तव पाईपलाईन घालून द्यावी अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकून आमरण उपोषणाचा फेजिवडे ग्रामस्थांनी इशारा दिला होता. त्या संदर्भात आज शुक्रवार दिनांक एकवीस रोजी दुपारी एक वाजता राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये ग्रामस्थ, अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. त्यामध्ये पंधरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये पिण्याची पाईपलाईन घालून देण्याचे आश्वासन दिल्यावर कार्यालयावर टाळे व उपोषण मागे घेण्यात आले. राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये घेण्यात आलेल्या संयुक्त बैठकीत सरपंच प्रतिभा एकावडे, उपसरपंच दीपाली पोकम, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपअभियंता एस बी इंगवले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि फेजिवडे गावच्या ग्रामस्थांच्या उपस्थितीत होते. digital bandhuta न्यूजसाठी राधानगरी प्रतिनिधी विजय बकरे.